नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. राखी स्पर्धा संपन्न. पेण नगर परिषदेने हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस या मोहिमेअंतर्गत तिरंगा या विषयावर बचत गटातील महिलांसाठी पेण नगरपालिका सभागृहात राखी बनवणे स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेस प्रभा भोईर, रेखा म्हात्रे, केसरी चव्हाण, अंकिता सोनावणे, संगीता सोनावणे, निशा पाटील आयडे केअर, अमृता पाटील, सुप्रिया शिंदे, स्वाती शिंदे, निकिता ढवळे अशा एकूण दहा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये प्रथम क्रमांक अंकिता सोनावणे, द्वितीय क्रमांक स्वाती शिंदे, तृतीय क्रमांक संगीता सोनावणे या महिलांनी पटकाविले. या स्पर्धेचे परीक्षण बांधकाम अभियंता कोमल चकणे यांनी केले, तर मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील आणि इतर कर्मचाऱ्यांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धेला भेट दिली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.